गेली आता काय कानात धड बसलं काय? त्या दिवशीच माझ्या कानात धड बसवून बसली. 4 दिवसाचाच अवधि देते. आपल्या आपल्या रानात जायचं, पत्र पित्र सगळं उसकाटायचं, ती चपार पिपार पाडून सगळं तिथं खाली रानात जाऊन परपंचा थाटायचा. तिथं इथं राहायचं नाही, इथं इशात तसला परपंचा थाटायचा नाही. जायचं जिकडं तिकडं ज्याच्या त्याच्या हिशाने, आमच्या इथं राहायचं नाही. एवढं सगळं ना तुझ्यामुळं घडतंय. काय हिस्सा मागते येऊन येऊन ती मला तसलं आक्रोश करायचा आणि भांडायचं आणि काय गरज आहे कुणाची मला भांडायची आणि काय? पण काय का होईना, हे सगळं घडतंय ना तुझ्यामुळं घडतंय या. मला घरात हिस्सा पाहिजे, तुला पाहिजे, परत त्याला तुझ्यामुळं दुसऱ्याने उठून बसायचं. ज्याला घरात हिस्सा नको होता त्यानं सुद्धा आज येऊन मला हिस्सा मागायचा. मी कुणाला सुद्धा हिस्सा देत नाही आणि काय नाही. आणि समान घरात वाटणी पाहिजे, त्या घरात वाटण्या पाहिजे, त्या भांड्यात वाटण्या पाहिजे, त्या ह्यांना समान. मामा आत्या होती त्यावेळेस ह्यांना कळलं नाही, आता ती काय नाही ती तर ह्यांना कळायला लागलं. आता मला गावतंय की तुला गावतंय असं करायला लागली ती या. मला वाद घालायचा, तुला हिरीकडं जाऊ देत नाही, पाणी देऊ देत नाही पिकासनी, तुम्हाला हिरीकडं जाऊ देत नाही ना, मग मी तर कशाला तुला इकडं ही करते या? मी तर कशाला होलाला खर्च केला तर लगे तुला पाणी भरू देत नाही, मग घरात हिस्सा पाहिजे काय? हिस्सा पैसे दिले नाही तर म्हणून काय ती भाषा. खाली जायचं, माझ्या डोळ्यासमोर सुद्धा राहायचं नाही. माझी इच्छाच राहिली नाही. घरातनं बाहेर आले की त्यांची तोंड बघायची आणि सारखा वाद घालायचा. मला मन खाली इरीकडे जाऊ देत नाही, मग मी तर कशाला वर येऊ देते या? तेवढी पाऊल वाट सुद्धा ठेवत नसती. मोठी वाहन जायसाठी तर लांबच राहिलं, पण एक पाऊल वाट सुद्धा ठेवत नसती. बघू वर खालनं वर कशी निघताया. ते नवरा जायला तिकडं कामाला वर तोंड करून मला इथं भांडणाला जोर आले आणि तुमच्या संग भांडत बसायचं. इतकी कपटी असशील मला वाटलं नव्हतं, पण खरंच तू लय कपटी आहे. तुझ्यामुळं ह्या 2 वर्षात कुणी विषय काढला नव्हता वाटण्याचा, पण आज विषय निघाला. काय झालं तुला? येते ऑर्डर आहे, पैसे चार यायला लागलं म्हणून तुला चांगलं दिसायला लागलं काय? आज इसा मागायला आली, किती मदत केली त्या टायमिंगला. इसूर करायला झाला तर मिरच्या ती नीट करू लागितल्या, त्याची जाण ठेवली नाही, इसरली लगेच. काय म्हणून लागत नाही, ही कर लागत ती करू लाग, कधी ह्या तोंडाने हाय सुद्धा म्हणली नाही. बारकाय म्हणला असू द्या, मला पण इथं घरी काम नसतं म्हणून म्हणलं करू लागाव, ही दुखतंय ती दुखतंय हे असलं सांगायचं, पण दुखत असलं तरी पण करू लागत होती. मोहर तोंड करून जायचं, माग सगळं हँडल करत होती, त्या दर्शांचं बघत होती, पोरासनी सांगून जायची. पोरासनी येत असतं काय तसली मोठी मोठी कामं?
वैरण आणू लागायची, वज्याची कामं करायची, सगळं इसरून जायचं. म्हणजे माणूस की कुठं शिल्लकच ठेवायची नाही. बारके म्हणून केलं पण नाही तोंडात येत केलं म्हणून. धारा काढायच्या, भागा खिळगा खिळगा भांड्याला पडायचा करायचा, कंबर दुखती मणकं दुखते यांचं, स्वयंपाक करून घालायचा. आणि मी रात म्हणायचं नाही इथला करून जायचं 9 वाजायच्या तरी सुद्धा मी करायची, पण कधी नाही तोंडात ना आले नाही. असू द्या दोड दुखतंय म्हणल्यावर करू लागायचं, आपलं काम असतं. एवढं ऑर्डर येत होत्या, शिक्षण झालं नाही म्हणून ऍड्रेस लिहायचं बसायचं, पानाच्या पान ऍड्रेस लिहिली, सगळं विसरली काय. एवढं करून जर अशी जाणीव होत नसेल ना त्या माणुसकीला तडा लागली आणि असतो. मोठं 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 काय ह्याला म्हणते ती काय मोठं, मोठ्याने असं इसू मागायचं नसते तर काय तर म्हणलं असतं, काय तर ऍडजस्ट करत होते मग आणून दे, तसं काय नाही आलं तोंडात, लगेच कसा हिस्सा आला. खर्च नाही केला म्हणून त्या भोला पैसे मागितलं नाही, दिलं नाही तर म्हणून पाणी भरू देत नसती. का भरू देत नसती? कोणाही शेत होलाय तिला पण माहित आहे, मला पण माहित आहे, त्यामुळं कशी पाणी भरू देत नाही. मी तर त्या डोळ्या देखतच पाणी भरणार, भरणार म्हणजे भरणार, कोण अडवतंय त्याच्याकडे पण मी बघते. आणि ती दुसरी पण अजून उठून बसले, ती आम्हाला पण इसू पाहिजे तर त्यांना पण आता इसू द्यायचं इथं काय इसं द्यायचं असतं ना पाठीमागं वायलं राह, मी माया लेकरासनी घेऊन वायलं राहते. मी सांगितलं होतं काय का माया लग्नाआधीच वायलं राहिलेली आणि मला म्हणायचं येऊन माझी मी वायलं राहते सुखानं खाती या. त्या टायमाला मामाला म्हणायचं होतं ना तुम्ही कशाला मला वायलं काढताय, ती पण आहे ती ना काढा बाहेर त्यांना पण, माझी ती का आम्ही कसं जगतोय ना तसं त्यांना पण जगायला लावा. त्या टायमाला तसं म्हणलं असतं त्यांनी पण मार्ग काढला असता, आम्हाला पण बाहेर काढलं असतं. त्या टायमाला आम्ही पण काय हात पाय हलवलं असतं. त्यांच्या पैसे राहिली होती पण आजारी होती म्हणून राहिली होती, त्यांनी पण घेतलं समजून, नाही ते तर काय समजून घेते, ती काढलं असतं बाहेर तर आम्ही पण कुणाचं तर चार कामं केली असती, कष्ट केलं असतं, घरं बांधली असतो, राहिलं असतो. अजून कमेंटवर येते ते तिचं पत्र्या शेड आणि आमचं चांगलं घर. मी तर म्हणलंय माझ्या मालकीचं नाही, माझ्या सासू सासरेच होतं, आणि त्यात पण आता हिस्स पडायला लागले तर या. ती तो केलं, तुझी पोच पण कुठपर्यंत आहे मला बघायचंच आहे. आणि तू कुठलं कोण जरी आणलं, चार माणसं जरी गोळा केली तरी मी पण त्यांना उत्तर द्यायचं समर्थ आहे. मी पण सांगते ना त्या टायमाला आली नाही ती ना, आज ह्यांना कुठनं इसं दिसायला लागलं. मला म्हणती बारक्या लेकरांनी सांभाळलं, बारकं लेकरू होतं म्हणून ह्या बारक्या लेकराला असा अन्याय दाखवला काय. बारकं लेकरू म्हणजे आईचं कसं असतं कधी, आणि बिन आईचं लेकरू बिन आईचं आहे म्हणून तर एवढं इतक्यापर्यंत समजून घेतलं, कधी आडवं लावलं नाही. मला पण कळती आईची माया काय असती, मी पण पुरकी आहे म्हणून तुम्ही लावलेला जीव मला कळला म्हणून इतक्या दिवस मी समजून घेतलं. असू दे द्वाड, असू दे द्वाड, ह्यांनी जास्तच पाक नारळ नाचवला पण कळत नाही, खरं बाहेरच काढावं लागतंय, त्याशिवाय तर काय कळतंय या कसं आहे, कसं घरात काय चालू आहे, काय डोंबाळा आहे. आता कुठे गेली? आता काय कानात धड बसलं काय? त्या दिवशीच माझ्या कानात धड बसवून बसली. 4 दिवसाचाच अवधि देते. आपल्या आपल्या रानात जायचं, पत्र पित्र सगळं उचकाटायचं, ती चपार पिपार पाडून सगळं तिथं खाली रानात जाऊन परपंचा थाटायचा. तिथं इथं राहायचं नाही, इथं इशात तसला परपंचा थाटायचा नाही. जायचं जिकडं तिकडं ज्याच्या त्याच्या हिशाने, आमच्या इथं राहायचं नाही.